सोलापुरात आयोजित कन्स्ट्रक्शन मशिनरी आणि प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार तेवीसचा शुक्रवारी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. नामवंत बिल्डर्स आणि कंपन्यांचा यात सहभाग आहे.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया शाखा सोलापूरच्या वतीनं दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस डिसेंबर रोजी सोलापुरातील जुनी मिल कंपाऊंडच्या भव्य प्रांगणात सकाळी अकरा ते रात्री दहा या वेळेत कन्स्ट्रक्शन मशिनरी आणि प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार तेवीसचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. याचा शुभारंभ शुक्रवारी तेवीस डिसेंबर रोजी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी बिल्डर्स असोसिएशनचे all India president S N Reddy, west झोनचे व्हाईस प्रेसिडेंट सुनील मुंदडा, आमदार सुभाष देशमुख, स्टेट चेअरमन सचिन देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार आदींच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून या प्रदर्शनाचा शुभारंभ मोठ्या थाटात करण्यात आला. दरम्यान बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूर शाखेचे चेअरमन युवराज चुंबळकर यांनी स्वागतपर प्रास्ताविक करताना या प्रदर्शनाच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला आणि असोसिएशनच्या एकूणच कार्याचा आढावा घेतला.
एक ब्रिटिश इंजिनियर जॅक्सननी सुरू केलेली ही संस्था एकोणीसशे एक्केचाळीस साली एक दहा इंजिनियर्सना घेऊन या संस्थेची ज्यांनी स्थापना केली, एक छोटंसं वृक्ष लावलं, आज हे इतकं मोठं वटवृक्ष झालंय की भारत देशातून या संस्थेचे आठशे सेंटर आणि एक लाखहून अधिक सभासद या ठिकाणी काम करतात. आज एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये भारत देशातून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती काम करण्याची संधी सर्व बिल्डर्सना मिळते. सोलापूर शहर जिल्ह्यातून वेगवेगळ्या प्रकल्पाला त्या ठिकाणी हॉरिझॉन्टल विस्तार, ज्याला आम्ही म्हणू लेआउट करणाऱ्या लोकांना, त्यानंतर रोड इन्फ्रास्ट्रक्चर ज्याच्यामध्ये स्मार्ट सिटीमध्ये जे रस्ते आपण पाहत आहात आणि सुंदर असं शहर तयार करण्याचा मानस आज भारत देशात ज्यांनी ठेवला, असं एक स्मार्ट सिटी सोलापूर शहर हे बनवण्याचं काम ज्या मशिनरीच्या माध्यमातून झालं, अशा सगळ्या मशिनरी या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहेत, प्रात्यक्षिक बघावयास मिळत आहे.
कन्व्हेनर दत्तात्रय मुळे यांनी सोलापूर विकासाच्या नव्या टप्प्यावर उभा असताना लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही दिली.
MACHCON प्रदर्शन भरण्याच्या पाठीमागचा हेतू युवराजींनी सांगितला आहे, परंतु सोलापूर शहर हे एका विकासाच्या टप्प्यावर उभा आहे आणि हा विकासाचा टप्पा जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपल्या तिघांची आणि आम्हा सर्वांची आपल्याला साथ मिळाली तर मी खरंच सांगतो की आपलं सोलापूर मुंबई, पुणे, नाशिक याच्यानंतर सोलापूरचाच आता नंबर आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून, औद्योगिकच्या औद्योगिक औद्योगिकरणाच्या दृष्टिकोनातून सोलापूरला जेवढे जास्तीत जास्त उद्योगधंदे येतील किंवा त्या उद्योगधंद्यासाठी काय लागणारी तयारी आमच्या बिल्डर असोसिएशनच्या वतीनं आम्ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहोत. आपण तिघांनी मिळून सोलापूर विक-, सोलापूरचा विकास करण्यासाठी कुठलाही प्रस्ताव मांडावा, त्या प्रस्तावाला आम्ही आपल्या पाठीमागे खंबीरपणे एक उद्योजक म्हणून उभा राहू एवढी एक ग्वाही देतो.
यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा builders association of India Solapur शाखेच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख तसंच आमदार विजयकुमार देशमुख यांनी या प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल मनापासून समाधान व्यक्त करून सोलापुरातील होतकरू युवा इंजिनियर तसंच उद्योजकांना निश्चितच याचा मोठा लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाबरोबर आपणही सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही देखील त्यांनी दिली.
तुम्ही म्हणालात की सोलापूर पण एवढं एक्सटेंड होत आहे, एवढं एक्सपॅन्ड होत आहे, दक्षिण साईडला असेल किंवा हा इकडचा साईड असेल, आणि त्या मनाने, त्या निमित्ताने प्लॉटिंग पण आता एक सोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट झाला आहे आपल्या इथे. आणि ऑफकोर्स कन्स्ट्रक्शन पण होत आहे, कारण का लँड कॉस्ट ही सो पुणा सोल पुणा मुंबईपेक्षा खूप कमी आहे. तर एकंदरीत या क्षेत्रात खूप स्कोप आहे. या क्षेत्रात पुढे कसं येणं, ह्याच्यामध्ये प्रॉफिट कसं मिळवणं, ह्या ह्याचं पण प्रशिक्षण I think तुम्ही देऊ शकता. I T आयमध्ये जसं आपण टेक्स्टाईलसाठी एक वेगळं डिपार्टमेंट सुरू केलंय की ज्यांना टेक्स्टाईलमध्ये पुढे काही करिअर करायचं असेल, तसं why not की कन्स्ट्रक्शनमध्ये जर पुढे तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी हँड होल्डिंग कोणत्या प्रमाणात, कोणत्या पद्धतीत केलं पाहिजे, ह्याचं पण आपण एक क्षेत्र सुरू करायला हरकत नाहीये. आणि त्यासाठी आमच्याकडून काही मदत लागल्यास आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत, एवढंच या ठिकाणी सांगते.
आणि म्हणून माझी बिल्डर असोसिएशनला विनंती आहे, समस्त सोलापूरच्या तरुण मुलांची, समस्त इंजिनियर लोकांची, या नवीन मुलांची काय अपेक्षा आहे, ही अपेक्षा आपण एकत्र केली पाहिजे. आणि ह्याला जी गरज आहे, ह्या उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या असतील ह्या कंपन्याला या ठिकाणी आणलं पाहिजे. आज खूप मोठी मशिनरी आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि अनेक तरुण एवढी मोठी मशिनरी घेतील का नाही शंका असते, कारण ते म्हणणार आपल्याकडे एवढी क्षमता नाही. मला असं वाटतं की ही क्षमता असणारे सुद्धा आहेत आणि यांना जी गरज आहे हे सुद्धा आपण केलं पाहिजे. पण याचबरोबर ह्या तरुणांच्या हाताला काम आणि कमी पैशामध्ये त्याला स्वतःचा व्यवसाय कसा उभा करता येईल या प्रकारचं जर आपण प्रदर्शन भरवली तर ही मुलं सुद्धा कामाला लागतील. आमचे जे देश विदेशात जे मशिनरी उत्पादन करतात त्यांना सुद्धा एक मोठं मार्केट आणि एक हब तयार होईल.
आणि या श- शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत. मगाशी बोलताना सांगितलं की सोलापूर शहराचा विकास उद्योगधंद्यामध्ये होण्यासाठी असोसिएशन त्यांच्या बरोबर राहील. खरंच आहे, मुळे साहेबांनी सांगितलं, चुंबळकर साहेबांनी सांगितलं, एक प्रकारचं त्यांचं खरंच मी कौतुक करतो की आपल्या गावातला विकास व्हावा, आपल्या गावाला पुन्हा एकदा तो वैभव प्राप्त व्हावा, यासाठी सातत्यानं आपण असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो. सोलापूर शहर तसं बघायला गेलं तर हा दक्षिणेमध्ये जाणारा हा प्रमुख शहर आहे आणि ह्या इथं पूर्णपणे रस्त्याचं आपल्या आपल्या देशाचे परिवहन मंत्र्यांनी आदरणीय गडकरी साहेबांनी एवढं रस्त्याचं जाळं केलेलं आहे की या इथं जा या सोलापूर शहरामधनं कुठेही चौरस्ता आपण कुठल्याही देशभरात जाऊ शकतो. रेल्वेची कन्व्हिनिटी आहे, पूर्ण ह्या शहरामध्ये जमीन फार स्वस्त आहे आणि तसं मॅनपॉवरही तेवढ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सोलापूर विकास हा होऊ लागलेला आहे आणि होणार आहे. पण या होत असताना आपल्या सगळ्याची फार मोठ्या गरज आहे आणि आज त्या गरज ओळखून आपण सगळ्यांनी आज एक्सपो दोन हजार तेवीस आज इथं सुरुवात केलेली आहे या शहराच्या विकासासाठी. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
दरम्यान बिल्डर्स असोसिएशनचे all India president S N Reddy यांनी असोसिएशनच्या काही अडचणी आणि मागण्या असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यासंदर्भात भेट घेण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
ये पूरे ये तीनों एम एल ए अपना साथ दे और हमारा एम एल ए साहब बोले कि अपना एसोसिएशन के बारे में बहुत प्रॉब्लम्स है और वो प्रॉब्लम्स के लिए आप कोशिश करके अभी तक दो हज़ार बिफोर दो हज़ार चौदह हर प्राइम मिनिस्टर से मिलते थे हम, एक एक बार नहीं तीन तीन बार भी मिले. अभी हमारा मोदी जी का अभी दर्शन नहीं हुआ हमारा, तो आप कोशिश करके एक कम कॉमन कॉन्ट्रैक्ट डॉक्यूमेंट, हमारा मोदी जी का नारा है one nation one tax and one nation one law, ऐसे ही अपना one nation one contract document, इसके लिए हम कई सालों से कोशिश कर रहे हैं. अगर वो हो गए तो हमारा प्रॉब्लम सब दूरी हो जाएगा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं. यावेळी builders association of India Solapur शाखेचे सर्व पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कन्स्ट्रक्शन मशिनरी आणि प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार तेवीस या प्रदर्शनात अनेक नामवंत कंपन्या आणि प्रसिद्ध अशा बिल्डर्सचा सहभाग असून अत्यंत उपयुक्त अशा या प्रदर्शनाचा अधिकाधिक जणांनी लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलं आहे.